कागल शहर आणि परिसरात युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची परंपरागत जयंती मंगळवारी मोठ्या उत्साहात साजरी झाली. सायंकाळी शहरातील सुमारे 8 तरुण मंडळांनी मिरवणूक काढली. नेत्रदीपक विद्युत रोषणाई, पारंपरिक वाद्यांचा गजर आणि आधुनिक ध्वनी यंत्रणा यामुळं ही मिरवणूक आकर्षणाचा विषय ठरली. आधुनिक ध्वनी यंत्रणेच्या समोर उत्साहानं बेभान होऊन नाचत तरुण मंडळांनी शिवजयंती साजरी केली. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची परंपरागत जयंती मंगळवारी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील तरुण मंडळांनी विविध उपक्रमांनी शिवजयंती साजरी केली. छत्रपती शिवाजी चौक इथं शिवजयंतीनिमित्त परिसर सुशोभित करण्यात आला होता. तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या पाठीमागे कटआउट लावण्यात आलं होतं. शिवजयंतीनिमित्त शहरातील तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आणलेल्या शिवज्योतीचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. तसंच शहरातून शिवज्योतीची मिरवणूकही काढण्यात आली. दुपारी 12 वाजता शिवजन्मकाळ सोहळा साजरा झाला. या सोहळ्यात महिलांसह तरुण आणि नागरिक मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. सायंकाळी शहरातील काही तरुण मंडळांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची सवाद्य मिरवणूक काढली. आकर्षक आणि नेत्रदीपक विद्युत रोषणाई, पारंपरिक वाद्यांचा गजर, त्याला आधुनिक ध्वनी यंत्रणेची दिलेली जोड यामुळं ही मिरवणूक पाहण्यासाठी शहरातील नागरिकांनी गर्दी केली होती.